मागील 14 वर्षांमध्ये करंजीसारख्या छोट्याशा गावामध्ये अक्षदा मेकअप स्टुडिओ सुरू करून सौ अलका मुखेकर यांनी ग्रामीण भागातील महिला आणि मुलींच्या सौंदर्याला उजाळा देण्याचा प्रयत्न केलाय. एवढेच नव्हे तर विश्वास, सुरक्षा याला प्राधान्य देत या ब्युटी स्टुडिओच्या माध्यमातून ग्रामीण भागातील 300 ते 400 महिला मुलींना पार्लरचे प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे केल्याने अक्षदा मेकअप स्टुडिओ करंजीच्या वैभवात भर घालणारे महिला आणि मुलींसाठी हक्काचे व्यासपीठ ठरले आहे. करंजीसह परिसरात एक मोठा नावलौकिक मिळवलेल्या अक्षदा मेकअप स्टुडिओच्या संचालिका सौ अलका मुखेकर करंजीच्या पहिल्या इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट ठरल्या असून त्यांना 2022मध्ये कर्तृत्ववान महिला उद्योजिका पुरस्काराने अहिल्यानगर येथे सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर 2024ला अहमदनगर बेस्ट मेकअप आर्टिस्ट म्हणून देखील सन्मानित करण्यात आलंय. आतापर्यंत अनेक राष्ट्रीय पुरस्कार देखील त्यांना मिळालेले आहेत. पाथर्डी तालुक्याबरोबरच आष्टी नगर तालुक्यात देखील अनेक गावांमध्ये साखरपुडा, लग्न समारंभ, हळदी कुंकू, वाढदिवस अशा विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने मेकअप ट्रीटमेंटच्या माध्यमातून महिला मुलींचे सर्वोत्तम मेकअप करून त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली आहे. त्याचबरोबर अनेक महिलांना, मुलींना ब्युटी पार्लरचे प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे करण्याचे काम केले. जन आधार फाउंडेशनच्या माध्यमातून सौ अलका मुखेकर यांनी नेहमीच गरीब गरजू महिलांना, मुलींना मदतीचा हात दिलाय. अक्षदा मेकअप स्टुडिओच्या माध्यमातून महिला आणि मुलींमध्ये एका सुरक्षेचे आणि विश्वासाचे नाते कायम ठेवले आणि त्यामुळेच या मेकअप स्टुडिओमध्ये महिला भगिनी अगदी निसंकोचपणे मेकअप करण्यासाठी किंवा क्लास करण्यासाठी आवर्जून येतात. सोबतीला 12-13 वर्षाचा अनुभव असल्यामुळे अक्षदा मेकअप स्टुडिओ महिला भगिनींचे आवडीचे आणि हक्काचे स्टुडिओ म्हणून ओळखले जात आहे. गुरुवारी पार्लरचे क्लास केलेल्या 7व्या बॅचच्या महिला मुलींना हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमाणपत्र देऊन त्यांच्या भावी व्यवसायासाठी शुभेच्छा देण्यात आलाय. यावेळी कल्पना हाडे, रेणुका जाधव, मनीषा गाडेकर, अंजली पावसे, सीमा अकोलकर, जमुना अकोलकर, भारती नवले, स्वाती टांगळ, विजया मराठे, मनीषा क्षेत्रे, कोमल वारे, गौरी अकोलकर, प्रतिभा कांबळे, कल्याणी तनपुरे, वैशाली शिंदे, सुनीता शिंदे, अर्चना शिंदे, सुरैया पठाण, शन्नो पठाण, शेहनाज पठाण यांच्यासह अनेक महिला भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
परिसरातील अक्षदा ब्युटी स्टुडिओ हा अगदी प्रत्येकाच्या ओळखीतला ब्युटी स्टुडिओ आहे. त्यामुळे मलाही या माहितीच होती, त्याच्यामुळे मीही इथे भेट दिली आणि त्यांनी मला अगदी चांगल्या प्रकारे पार्लरची ट्रेनिंग दिली आणि जनाधार फाउंडेशन या संस्थेमार्फत त्यांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी सौ अलका मुखेकर मॅडम यांचे मनापासून आभार मानते.
माझे नाव राधा पावसे दळवी. मी केळपिंपळगाववरून करंजीमध्ये अक्षदा ब्युटी पार्लरमध्ये क्लास केला आहे. मला असं कॉन्फिडन्स आहे की मला इथं क्लास केल्यावर परत पुढं क्लास करायची गरज पण नाही आहे.
छान पद्धतीने आम्हाला शिकवलं आहे. त्यामुळे आम्हाला म्हणजे आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला इतक्या छान पद्धतीने शिकवलं.
आपल्या करंजी परिसरात अक्षदा ब्युटी पार्लरचं खूप मोठं नाव आहे. अक्षदा ब्युटी पार्लरचे प्रमुख अलका विलास मुखेकर या इंटरनॅशनल आर्टिस्ट आहेत. त्यांना 10 ते 12 वर्षाचा पार्लर क्षेत्राचा अनुभव आहे. त्या अगदी शून्यातून या पार्लर विषयी माहिती मिळवून अगदी एव्हरेस्ट शिखरापर्यंत पोहोचले असं म्हटलं तरी चालेल. आपल्या स्वप्नातील सुंदर प्रतिमा ज्यावेळेस निर्माण करायची असेल त्यावेळी पार्लरला अवश्य भेट द्या.
करंजी परिसरामध्ये खूप वर्षापासून अक्षदा ब्युटी मेकअप स्टुडिओ आहे. सगळ्यांना तर परिचितच आहे. त्या इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट आहेत अलका मुखेकर ताई आणि लग्न समारंभाचे, डोहाळ जेवणाचे असे मेकअप ते खूप सुंदर करतात. आम्ही त्यांच्या पार्लरमध्ये मेकअप करण्यासाठी जातो. त्यांच्या पार्लरमध्ये नेहमीच गर्दी असते. तुम्हीही एक वेळा अवश्य भेट द्या.
परिसरामध्ये अक्षदा ब्युटी पार्लरची मोठी ओळख आहे. या पार्लरमध्ये महिला भगिनींची नेहमी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. अलका मुखेकर या इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट आहेत आणि त्यांच्या पार्लरमध्ये नेहमी गर्दी असते. त्यांना 10-12 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे महिला विश्वासाने या पार्लरमध्ये उपस्थित राहतात किंवा
करंजी परिसरामध्ये अक्षदा ब्युटी पार्लर अलका मुखेकर यांची खूप मोठी ओळख आहे आणि करंजी परिसरात नव्हे तर आजूबाजूच्या पूर्ण परिसरामध्ये गोरगरीब महिलांचे ते प्रशिक्षण घेतात आणि त्यांना स्वतःच्या पायावर ते उभ्या करतात.
अक्षदा ब्युटी पार्लरमध्ये महिला येण्यासाठी हौशी, शिवाजीरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
दोन वाट्या, दोन ज्योती, दोन शिंपले, दोन मोती, दादासाहेबांचं नाव घेते अलकाताईच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
मी अलका विलास मुखेकर, अक्षदा ब्युटी पार्लरच्या संचालिका व प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. आज आपल्या या पार्लरमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम व माझ्या क्लासच्या मुलींना सर्टिफिकेट वाटप करण्यात आले आहे. आपल्या अक्षदा ब्युटी पार्लरमध्ये हेअर, स्किन, मेकअप आणि क्लासेस म्हणजेच अकॅडमी उपलब्ध आहे. हेअरमध्ये आपण hair spa, hair straightening, smoothening, colouring, हेअरचे all problem solve करतो. नंतर स्किनमध्ये हायड्रा फेशियल, चेहऱ्यावरील सुरकुत्या, वांगाचे प्रकार वाढलेले आहेत, ते ह्या हायड्रा फेशियलमध्ये बरेचसे कव्हर होतात. आणि मेकअपमध्ये ब्रायडल मेकअप, घागरा मेकअप, नऊवारी मेकअप, पूर्ण मेकअप अवेलेबल आहे, ज्वेलरीसहित, ड्रेपरीसहित. Baby shower makeup, drag foot makeup, glass finish look, हळदी मेकअप, मेहंदी मेकअप, सर्व मेकअप उपलब्ध आहेत. आणि आपल्या पार्लरमध्ये टॅटू रिमूव्हर, गोंधन काढले जाते, चेहऱ्यावरील मोस काढली जाते, गोंधन हातावरील, कपाळावरील गोंधन काढता पण येते आणि रिमूव्ह पण करता येते. ओघळलेले कान असतील कुणाचे, ते पण आपण बिना शस्त्रक्रिया करता वेदनारहित कान चिकटवून देतो आणि नंतर ते टोचूनही देतो परत.
आणि अकॅडमीबद्दल बोलायचं म्हटलं तर आपल्याकडे 2022मध्ये मला महिला कर्तृत्ववान महिला उद्योजिका पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळे आत्तापर्यंत 400 ते 500 महिला मुलींना मी प्रशिक्षण दिले आहे. आत्ता पण माझी आत्ताच 20-22 मुलींची बॅच कंप्लीट होऊन नवीन ॲडमिशन चालू आहे. कुणाला जर ॲडमिशन घ्यायचे असेल, बेसिक टू ॲडव्हान्स क्लास सर्व उपलब्ध आहेत. अक्षदा ब्युटी पार्लरला नक्की भेट द्या.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.